मुहूर्त गुरुपौर्णिमेचा आणि त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय चंद्रशेखर वाघ यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून लेखक पत्रकार मनीष वाघ यांच्या विश्लेषण नामक लेखन संग्रहाचं प्रकाशन समाजसेवक डॉक्टर राजेश मडवी यांच्या हस्ते संपन्न झाले. विश्लेषण लेखन संग्रह म्हणजे जणू बौद्धिक पोस्टमॉर्टमच असे डॉक्टरांनी वर्णन केलं आहे. कविता, पर्यावरण, समाजकारण, राजकारण अशा विविध विषयात वाघ यांनी बरीचशी पुस्तकं लिहिली आहेत. स्तंभलेखन करताना समाजात घडणाऱ्या घटना, दुर्घटना, शासन, प्रशासन यांचे निर्णय यावर वाघ हे परखड लेखन करतात आणि समाज मानसामध्ये प्रबोधन जागरूक करतात. सदर कार्यक्रमात साहित्यिक ॲडव्होकेट मनोज वैद्य, निशिकांत महाकाळ, विनोद पितळे, मनोहर बापट, दामले मिश्रा असे विभूती उपस्थित होते. सदर लेखन संग्रहाचे प्रकाशन सिद्धी फ्रेंड पब्लिकेशन प्रकाशकाने केले आहे.
झालं असं जाहीर करतो. याबद्दल बोलायचं तर विश्लेषण म्हणजे इंग्रजीमध्ये ॲनालिसिस. तुम्ही कुठल्याही गोष्टीचं ॲनालिसिस करता, त्याचं पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, त्याचे साईड इफेक्ट या गोष्टी बघितल्या जातात. आणि तसं समाजात घडणाऱ्या चांगल्या घटना किंवा दुर्घटना, शासन, प्रशासन अशा ज्या काही गोष्टी समाजात घडतात त्याचं विश्लेषण करून त्यांनी बऱ्याच ठिकाणी मनीष सरांनी बऱ्याच ठिकाणी हे लिहिलेले आहेत लेख आणि त्याचा आता संग्रह करून त्याचं हे एकसंघ असं पुस्तक त्यांनी बनवलेलं आहे. ह्याच्यात विश्लेषण ह्याचं दुसरं सांगावं तर ती क्रिकेटचं बोलावं तर ही विसावी ओव्हर आहे पेपरमध्ये. ॲज अ डॉक्टर बोलावं तर हा पोस्टमार्टम आहे, बौद्धिक पोस्टमार्टम आहे हा. आणि जे वाचक आहे त्यांना प्रश्न आहे, त्यांचं प्रबोधन आहे की या गोष्टी आपण कशा घ्यायच्या, या आपल्या पुढे प्रशासनाने मांडल्या किंवा या घडल्या तर तुमचं मत काय, ते वाचकाला बोलतं करतात. जरी हे वन वे मीडिया आहे तरी पण या स्तंभातून या वाचकांना बोलतं केलं. आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आता फार मोठी लढाई आहे आणि त्या ह्याच्यात प्रिंट मीडिया जिवंत ठेवायचा याबद्दल तुमचं खूप कौतुक आहे मनीषजी. त्यांच्या पाठीशी स्वर्गीय चंद्रशेखर वाघ हे त्यांचे वडील आहेत, ज्येष्ठ पत्रकार, सांज लोकसत्याचे संपादक, त्यांची प्रतिभा, त्यांची प्रतिमा त्यांच्या पाठीशी आहे. आणि मी हे पुस्तक समाजातील बऱ्या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचावे.
गुरुपौर्णिमा आणि एकवीस जुलै आमच्या वडिलांची पुण्यतिथी असते, तो योग साधून आज हा एक प्रकाशनाचा मुहूर्त ठेवला. आणि मडवी साहेब खूप एवढ्या गुरुपौर्णिमेच्या बिझी शेड्यूलमधून त्यांनी वेळ केला, थांबले, त्यांचा आभार मानतो.
रुजवून.